नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की उद्या एक भव्य दिव्य असं मौजे किन्हई, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा या ठिकाणी एक पारंपरिक महाराष्ट्र केसरीचं मैदान संपन्न होणार आहे मित्रांनो. आणि या मैदानाचे लॉयलॉट काढायला सुरुवात केलेली आहे आणि जेव्हा जेव्हा मैदान पडतं तेव्हा तेव्हा नक्कीच आपण सर्वांपर्यंत लॉटची अपडेट पोचवत असतो आणि आज पुन्हा एकदा तीच अपडेट आपण तुमच्यापर्यंत पोचवत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. म्हणजेच की काही नामांकित टॉपचे नंदी एक ते पस्तीस नंबर गटापर्यंत कोणकोणते नंदी कोणकोणत्या गटातून पाळणार आहे याची संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. चला तर पाहूया. तर मित्रांनो, उद्याच्या मैदानामध्ये गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक नऊमध्ये पक्ष आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक तीनमध्ये रॉकेट आणि सावकार आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक आठमध्ये बादल आणि लायगरची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक दहामध्ये पाटकळकरांचं पतंग आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक पाचमध्ये जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो गट क्रमांक तीनमध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक सातमध्ये बोपर्डीकरांचा लाडू आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. म्हणजेच की जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर विरुद्ध लाडू ही लढत आपल्याला पाहायला मिळेल गट क्रमांक तीनमध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक नऊमध्ये आजगर आणि लाईटरची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो, आजगर आणि लाईटर. त्याचबरोबर गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक पाचमध्ये आपल्याला नांदेड सिटीकरांचा भारत पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक दहामध्ये आपल्याला मुरुमकरांचा सुंदर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक नऊमध्ये बहादूर आणि बादलची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक तीनमध्ये बावधनकरांच्या आणबान शान बावधनकरांचा लक्ष आपल्याला पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक आठमध्ये संघर्ष योद्धा म्हणून ज्या बैलाची आता सध्याला ओळख आहे असा बुलेट, खडकसलाकरांची बुलेट आपल्याला गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक आठमध्ये पाहताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर भोवऱ्या गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक सहामध्ये लोणंदकरांचा भोवऱ्या आपल्याला पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक नऊमध्ये मानगर पारगावकरांचं वादळ, ज्या बैलाला सेमीचा बादशाह म्हणून बोललं जातं असा मानगरकरांचं वादळ पळेल सतरामध्ये तास क्रमांक नऊमध्ये. गट क्रमांक सत बावीसमध्ये तास क्रमांक तीनमध्ये टायगर आणि गुरुबाईची गाडी पळणार आहे मित्रांनो.
गट क्रमांक बावीसमध्ये गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक सातमध्ये वजीर नाईन वन सिक्स आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक दोनमध्ये साखरवाडीकरांचा बावऱ्या, आता चालू सीझनचा गुलालाचा बादशाह बावऱ्या पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये तास क्रमांक एकमध्ये पबजी आणि बादलची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये तास क्रमांक एकमध्ये. गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक गट क्रमांक एकोणतीसमध्ये तास क्रमांक नऊमध्ये संतोष तोडकर यांचा मित्रांनो आपल्याला साई पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक एकोणतीसमध्ये तास क्रमांक नऊमध्ये. गट क्रमांक एकोणतीसमध्ये तास क्रमांक तीनमध्ये संभा आणि वजीरची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक एकोणतीसमध्ये तास क्रमांक तीनमध्ये. गट क्रमांक एकोणतीसमध्ये तास क्रमांक पाचमध्ये शंभू आणि सुंदरची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक बत्तीसमध्ये तास क्रमांक चारमध्ये सुंदर आणि मेहबूबची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक एकतीसमध्ये तास क्रमांक सहामध्ये नाथसाई प्रसन्न मोहिलशेठ धुमाळ सुसगाव या नावाने चिठ्ठी निघालेली, म्हणजेच आपल्या लाडक्या बकासुरची चिठ्ठी मित्रांनो निघालेली आहे. गट क्रमांक एकतीसमध्ये तास क्रमांक सहामध्ये आपल्याला बकासूर शंभर टक्के एका चांगल्या आणि टॉपच्या पायऱ्यामध्ये पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक तेहतीसमध्ये तास क्रमांक एकमध्ये पिले आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. गट क्रमांक तेहतीसमध्ये तास क्रमांक तीनमध्ये रुद्रा वैभव कदम गिरवे यांचा रुद्रा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक तेहतीसमध्ये तास क्रमांक तीनमध्ये. गट क्रमांक तेहतीसमध्ये तास क्रमांक दहामध्ये रामोशवाडीकरांचा सूर्य आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक छत्तीसमध्ये तास क्रमांक सहामध्ये बबे आणि बादलची गाडी पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक चौतीसमध्ये तास क्रमांक नऊमध्ये सोन्या आणि वादळची गाडी पळताना पाहायला मिळेल मित्रांनो. गट क्रमांक चौतीसमध्ये तास क्रमांक दहामध्ये साताराचा हरिण सातारा एक्सप्रेस बालमा गट क्रमांक चौतीसमध्ये तास क्रमांक दहामध्ये पब्लिकनं पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक छत्तीसमध्ये तास क्रमांक पाचमध्ये हरणे आणि तांडवची गाडी पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक सदतीसमध्ये तास क्रमांक दहामध्ये लकी लकी आपल्याला श्याम आष्टेकर यांचा लकी पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक अडतीसमध्ये तास क्रमांक दोनमध्ये गरुड आणि पक्षीची गाडी पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक अडतीसमध्ये तास क्रमांक तीनमध्ये रॉकेट आणि सावकरची गाडी पळताना पाहायला मिळेल मित्रांनो. गट क्रमांक अडतीसमध्ये तास क्रमांक आठमध्ये सर्जा आणि बागडची गाडी पळताना पाहायला मिळेल. तर मित्रांनो एक ते अडतीस गटापर्यंतचे गट क्रमांक आणि तास क्रमांक आपण काही नंदीचे सांगितलेले आहेत. ही भाग एकमध्ये आपण सांगितलेले, भाग टूमध्ये पण नक्कीच आपण उद्या तुम्हाला भाग टू राहिलेल्या नंदीचे गट क्रमांक सांगणार आहे. धन्यवाद मित्रांनो.